भारतीय संस्कृतीतील परंपरा जतन करण्यासाठी आणि ग्रामीण भागातील महिलांना त्यांच्या कामातून विरंगुळा मिळावा या हेतूनं कळ्याच्या शिवशंभू उद्योग समूहाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत नुकतीच झिम्मा फुगडी स्पर्धा पार पडली. त्यामध्ये राधानगरी तालुक्यातील पंडेवाडीच्या धनलक्ष्मी बचत गटानं विजेतेपद पटकावलं. शिवशंभू उद्योग समूह आणि गगनभरारी फाउंडेशनच्या वतीनं कळे गावात झिम्मा फुगडी स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये गगनबावडा, राधानगरी, panhala, करवीर, कागल, शाहूवाडी आणि शिरोळ तालुक्यातील चाळीस संघांनी सहभाग घेतला होता. दिवसभर रंगतदार बनलेल्या या कार्यक्रमात प्रथम क्रमांक राधानगरी तालुक्यातील पंडेवाडी गावातील धनलक्ष्मी महिला बचत गटानं पटकावला, तर द्वितीय क्रमांक कागल तालुक्यातील सोनाली नवनाथ ग्रुपनं आणि तृतीय क्रमांक कासारवाडीच्या कालिका महिला ग्रुपनं मिळवला. तर उत्तेजनार्थ तीन गट निवडण्यात आले. त्यामध्ये panhala तालुक्यातील चव्हाणवाडीमधील जय जिजाऊ महिला बचत गट, चंद्रेचा ज्ञानेश्वर माऊली ग्रुप आणि गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे इथल्या मोरजाई ग्रुपचा समावेश होता. तसंच घोडा घोडा, छुई फुई, घागर घुमवणं, सूप नाचवणं या वैयक्तिक खेळातही अनेक महिलांना बक्षीस वाटप करण्यात आलं. सर्व विजयी संघांना शिवशंभू गृहतरण संस्थेच्या अध्यक्षा स्नेहल दीपकजी, शिवशंभू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष दीपक विमलजी, प्रमुख पाहुणे वैभव दिगवडेकर, ऋतुजा दिगवडेकर यांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला परीक्षक म्हणून राजेंद्र भोरे, विजय वायंगडे, जे बी पाटील, आशालता कांजर, निर्मला भांदिगरे पाटील आणि राधिका कालेकर यांनी काम पाहिलं.